जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीस डिसेंबरचा कुंभ राशीचा संपूर्ण आणि सविस्तर राशीफल पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुमचे प्रेम जीवन आज कसं राहील, कुटुंब आणि नातेसंबंधामध्ये काय बदल होतील, पैशांची परिस्थिती आणि खर्च, बचत, आरोग्याची अवस्था आणि त्याच्यासोबत आजचा पंचांग, ग्रहस्थिती आणि दिवसाचा खरा अर्थसुद्धा. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज सांगितलेली एक गोष्ट पुढच्या काही दिवसांवर परिणाम करू शकते. चला तर मग सुरुवात करूया तीस डिसेंबर कुंभ राशीफल. आजचं पंचांग तीस डिसेंबर. आजचा दिनांक तीस डिसेंबर. आजचा वार संयम आणि विचारांचा. आज पंचांगानुसार हा दिवस मोठा निर्णय घेण्यासाठी कमी पण स्वतःकडे पाहण्यासाठी जास्त आहे. आज चंद्र आणि शनीचा प्रभाव कुंभ राशीच्या लोकांना थोडंसं अंतर्मुख करत आहे. म्हणजेच आज नसीब बाहेर नाही तर मनात काम करत आहे. आजचा संपूर्ण दिवस आमचा कसा असेल हे जाणून घेण्यासाठी उत्सुकता आहे. कुंभ राशीवाल्यांनो, कुंभ राशीच्या लोकांनो, आजचा दिवस साधा वाटेल पण आतून खूप काही शिकवणारा असेल. आज तुम्हाला जाणवेल की तुम्ही बराच काळ सगळ्यांसाठी करत आलात पण स्वतःसाठी थोडे मागे पडलात. आज मन हेच सांगायला आलं आहे, आता स्वतःलाही थोडं महत्त्व द्या. आज प्रेमाच्या बाबतीत मोठे प्रसंग नाहीत पण भावना खोल असतील. जोडीदारासोबत मनातल्या गोष्टी सांगाव्याशा वाटतील पण शब्द सापडणार नाहीत. आज जबरदस्तीने काही बोलू नका. आज समोरच्याला ऐकून घ्या, जास्त फायदेशीर ठरेल. सिंगल लोकांसाठी आज कुणावर आकर्षण येईल पण लगेच व्यक्त करू नका. आज घरामध्ये तुमच्यावर थोडी जास्त जबाबदारी येऊ शकते. घरातल्या कुणी तुमच्याकडून अपेक्षा ठेवेल. एखादा विषय तुमच्यामुळे शांत होईल. आज थोडं समजूतदारपणाने वागणं गरजेचं आहे. आज तुम्ही शांत राहिलात तर घरात वातावरण सुधरेल. आज कामाच्या ठिकाणी सगळं सुरळीत चालेल पण मन तिथे पूर्णपणे लागणार नाही. आज तुम्हाला जाणवेल की तुम्ही जे करताय ते योग्य आहे पण मनाला समाधान कमी आहे. हा धोका नाही, हा संकेत आहे. आज निर्णय नको, आज निरीक्षण करा. आज पैशाची परिस्थिती ठीक राहील पण अनावश्यक खर्चाची इच्छा होऊ शकते. आज कुठलाही मोठा खर्च किंवा गुंतवणूक टाळा. आजचा दिवस पैसा वाढवण्यासाठी नाही तर पैसा सांभाळण्यासाठी आहे. आज शरीर ठीक असेल पण मन थोडंसं थकलेलं वाटू शकतं. डोकं जड वाटणं, झोप पूर्ण न लागणे, थोडी चिडचिड हे सगळं मन जास्त विचार करत असल्यामुळे आहे. आज स्वतःला थोडी विश्रांती द्या. आज कुणाशीही वाद घालू नका, स्वतःला सिद्ध करू नका. आज शांत राहा, ऐकून घ्या, स्वतःकडे लक्ष द्या. आजचा संयम पुढच्या दिवसात फार कामी येईल.
स्वामी समर्थ म्हणतात की जो स्वतः मनाला वेळ देतो त्याला आयुष्य योग्य वेळी उत्तर देतं. आज फक्त स्वामी समर्थाचं नाव तीन वेळा घ्या आणि मनात म्हणा, मला योग्य दिशा दे. जय जय स्वामी समर्थ.